मित्रांनो, बऱ्याच मित्रांना शहराकडे जॉब करणं किंवा शहराकडे बिझनेस करणं हे आवडत नाही, कारण तिकडे त्यांना करमत नाही. म्हणून ते आपल्या परिवारासोबत, आपल्या फॅमिलीसोबत राहून गावाकडेच काहीतरी नवीन बिझनेस किंवा काहीतरी शेतीला लागून जोडधंदा करण्याचं त्यांच्याकडे आयडिया नाही, म्हणून ते कुठेतरी या डिसिजन घेत नाही आणि थांबतात. पण मी तुम्हाला टॉप अशा 5 बिझनेस आयडिया सांगणार आहे जे की तुम्ही गावात राहून करू शकता आणि चांगल्या प्रकारे महिन्याला 50 ते 60 हजार रुपये तुम्ही कमवू शकता. तर आता सुरू करूया व्हिडिओ. मित्रांनो, बिझनेस आयडिया 1 आहे जे की इंडियन पोस्ट पेमेंट बँक किंवा इंडियन पोस्ट बँकची फ्रँचायझी आउटलेट किंवा फ्रँचायझी घेऊन तुम्ही चांगल्या प्रकारे गावात सुविधा देऊ शकतात, सर्व्हिस देऊ शकतात. मित्रांनो, इंडियन पोस्ट पेमेंट बँकच्या फ्रँचायझी स्कीममध्ये तुम्हाला पोस्टल सर्व्हिसबरोबर बँकिंग सर्व्हिसही प्रोव्हाइड करता येतील. म्हणजेच तुम्हाला पैसे काढणे, नवीन खाते उघडणे, आधार कार्डचा मोबाईल अपडेट करणे, तसेच पैसे जमा करणे इत्यादी सर्व्हिस देऊन तुम्ही त्याच्यामधून चांगले अर्निंग करू शकता. आणि याला इन्व्हेस्टमेंटही कमी आहे. फक्त 5,000 रुपये तुम्हाला सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून इंडियन पोस्ट बँक जेव्हा तुम्ही ॲप्लिकेशन करणार तेव्हा तुम्हाला द्यावे लागतील. आणि याच्यात तुम्ही स्टेशनरी, पोस्टल स्टॅम्प असे आणि पोस्टचं जे कुरिअर असतं ते करूनही तुम्ही याच्यामधून अर्निंग करू शकता. म्हणून तुमच्यासाठी बेस्ट वे हा एक असेल. नंतर मित्रांनो, बिझनेस आयडिया 2 जी आहे ती म्हणजे CSP centre. जरी तुमच्या गावात अजून पण CSP centre किंवा आपले सरकार सेवा केंद्र उघडलेलं नसेल तर तुम्ही लगेच त्याला अप्लाय करून द्या. तुम्ही याच्यामार्फत ती चांगलं अर्निंग करू शकता. तुम्ही याच्यामार्फत बँकिंगचे सर्व्हिस तसेच नवीन नवीन योजनाचे अर्ज सर्व्हिस हेही तुम्ही प्रोव्हाइड करू शकता. म्हणजे पॅन कार्ड काढणे, पॅन कार्ड दुरुस्ती करणे, पैसे जमा करणे, नवीन अकाउंट उघडणे या संबंधित सर्व टेक्निकल किंवा टेक सर्व्हिस तुम्ही याच्यामार्फत देऊ शकतात आणि याच्यामार्फतही तुम्ही चांगले पैसे कमवू शकतात. आणि याला इन्व्हेस्टमेंट थोडी जी तुम्हाला 1 लाखापर्यंत लागेल, कारण याच्यामध्ये तुम्हाला कम्प्युटर पूर्ण सेट घ्यावा लागेल आणि प्रिंटर वगैरे याच्यामध्ये तुम्हाला 1 लाख रुपयेपर्यंत इन्व्हेस्टमेंट लागेल. म्हणून पण याच्या ही लाईफ टाईम तुम्हाला अर्निंग देऊन जाईल, कारण या बिझनेसमध्ये भविष्यातही सरकार सगळ्या ज्या सर्व्हिसेस त्या पेपरलेस करणार आहे. म्हणून CSP centre हे भविष्यातील चांगलं उत्तम बिझनेस मॉडेल म्हणून बघितलं जातं. आणि तिसरं ते म्हणजे तुम्ही ट्युशन सेंटर, तुम्ही तुमच्या जे गाव जरी तुमचं मोठं असेल किंवा 4-5 गावं मिळून जरी तुमचं एक बाजारपेठाचं गाव असेल त्यात तुम्ही ट्युशन सेंटर सुरू करूनही चांगलं अर्निंग करू शकता. मित्रांनो, येणारं जे सेक्टर आहे ते एज्युकेशनल सेक्टर आहे आणि एज्युकेशनल सेक्टर असल्यामुळे तिथं स्कोपही चांगला आहे. आणि तिथं जरी तुम्हाला इन्व्हेस्टमेंटही कमी आहे, तुम्ही जरी चांगले सायन्स ग्रॅज्युएट असतील किंवा चांगले उच्च शिकलेले असतील तर तुम्ही ट्युशन सेंटर म्हणजे मध्ये ट्युशन घेऊन तुम्ही चांगल्या प्रकारे अर्निंग करू शकता. म्हणून ट्युशन सेंटर तुम्हाला बिझनेस आयडिया 3 ही खूप अति चांगली आहे. त्यानंतर बिझनेस आयडिया 4 ती म्हणजे वॉशिंग सेंटर. तुम्ही जरी तुमचं गाव एखादा नॅशनल हायवे किंवा स्टेट हायवेच्या बाजूला असेल किंवा तुमच्या गावावरून दळणवळणची सुविधा ही चांगली असेल तर तुम्ही तिथं रस्त्याच्या बाजूला वॉशिंग सेंटर उघडून तुम्ही तिथे चांगल्या प्रकारे अर्निंग करू शकता. मित्रांनो, वॉशिंग सेंटरसाठी तुम्हाला वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे आणि पर डे जर तुम्ही 10 मोटरसायकल किंवा 10 बाईक जरी वॉश केला तर 100 रुपीज पर प्रमाणे तुमचे 1000 ते 1200 रुपये ते सहज होतं. आणि एक दोन जरी मोठी कार वगैरे असं धुतल्या तर एक गाडीचे तुम्ही 500 रुपये घेऊ शकता. म्हणजे असे तुमचे 1000 ते 2000चे अर्निंग पर डे येऊ शकतं. आणि मोस्टली याला इन्व्हेस्टमेंट लागेल तुम्हाला 50 ते 60 हजार रुपयापर्यंत इन्व्हेस्टमेंट लागेल. म्हणून ही बिझनेस आयडिया ही तुमच्यासाठी चांगली आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जी चौथी बिझनेस आयडिया आहे ती म्हणजे primary English school. Primary English school तुम्ही तुमच्या जे बाजारपेठाचं गाव असेल तिथं उघडून चांगल्या प्रकारे याच्या माध्यमातून आपलं अर्निंग करू शकता. कारण बघा, आता येणारं जे युग आहे ते सगळे इंग्लिश मीडियम, आता मराठी शाळे कुठेतरी मागासवर्गीय राहून चालत आहे. म्हणून सगळ्यांच पालकाचं इच्छा आहे की इंग्लिश मीडियममध्ये टाकायचं, इंग्लिश मीडियममध्ये टाकायचं. म्हणून तुमच्या एरियात जरी इंग्लिश मीडियम स्कूल नसेल त्याच्यात तुम्ही चांगल्या प्रकारे इंग्लिश 6 महिन्यात अद्ययावत करून किंवा इंग्लिश टीचर हायर करून तुम्ही या बिझनेसकडे बघू शकता. या बिझनेसमध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट थोडं मोठं लागेल, पण हे लाँग टाईम किंवा कायमस्वरूपी तुम्हाला अर्निंग रेव्हेन्यू देत राहील. म्हणून मित्रांनो, पाचवी जी बिझनेस आयडिया आहे ती म्हणजे डेकोरेशन, मंडप आणि साऊंड सिस्टीम. याच्यातही चांगला आता सध्या स्कोप आहे, कारण आता सगळे छोटे छोटे इव्हेंटही हे डेकोरेशनवाल्याकडे यायला लागले आणि छोट्या छोट्या इव्हेंटसाठी साऊंड सिस्टीम लागते. म्हणून याच्यामध्ये तुम्ही चांगलं बिझनेस बघू शकता, कारण हा बिझनेस तुम्ही जेवढी इन्व्हेस्टमेंट करण्याची तुमची क्षमता असेल तेवढा हा मोठा होत जाईल आणि याच्यात लाईफटाईम तुम्हाला हा बिझनेस अर्निंग देत राहील. म्हणून या बिझनेसला तुम्ही फ्युचर म्हणूनही बघू शकता, कारण मोस्टली आता लोक इव्हेंट हे ओपन प्लेसमध्ये साजरा करायला लागले. म्हणून मंडप आणि साऊंड सिस्टीमसाठी खूप मोठा स्कोप आहे. म्हणून याच्यात जरी तुमची इन्व्हेस्टमेंट करण्याची क्षमता असेल तर ही बिझनेस आयडिया ही खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. म्हणून ही बिझनेस आयडिया ही तुम्ही जरी करू शकता तर प्लीज करा. मित्रांनो, जरी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.